डोळ्या देखत सगळं होत्याचं नव्हतं झालं. एक एक गोष्ट गोळा करत छोटासा संसार उभा केलता. एक एक गोष्ट घ्यायसाठी दहा दहा मन मारलं होतं. म्हणलं आपलं काय बी होईन, पण लेकरा बाळाचं तरी चांगलं आयुष्य देऊ. पण या कोरोना आणि ह्या लॉकडाऊनच्या चक्कीत लय पिसल्या गेलो बघ. हातावर पोट आहे आपलं. आज दिवाळी तर वर्षभर शिमगा. इथंच राहिलो असतो ना तर या कोरोनामुळं माहीत नाही, पण या भूकमरीमुळं नक्कीच मेलो असतो मी. लेकरं बाळण हे बिराड घेऊन शंभर किलोमीटर चालत आलोय. एक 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 पाऊल टाकताना एक एक गोष्ट आठवायची. आपसुकच पायातलं बळ कमी व्हायचं. पण उन्हातनं चालणाऱ्या लेकरांकडे बघितलं ना की पाय मनाचं आणि शरीराचं वजं घेऊन परत चालायला लागायचे. लेकरांना चांगलं आयुष्य देऊ म्हणून शहरात घेऊन आलतो. दरिद्र्याचे पोर शेवटी दरिद्रीच. काय आलंय त्यांच्या नशिबाला? त्यांच्या त्यांच्या पायावरचे फोड बघितले ना, उकळत्या तेलात उडी मारल्यागत होतंय. त्यांची माय बी काहीच बोलत नाही, नुसती बघत एकटक. दोन चार दिवसापासून म्हातारी म्हणते काही बी झालं तर मला आपल्याच आंब्याखाली नेऊन जाळ. का तिला कसं सांगू मी? अजून तीनशे किलोमीटर लांब आहे आंबा, आणि या प्रवासात उद्या ऊन आहे ते काय झालं, माझ्या अंगात नाही ताकद तिचं मड घेऊन तीनशे किलोमीटर चालायची. सरकार काय करायलंय का नाही करायलंय, त्यांचं बराबर आहे का चुकत आहे मला नाही कळत. त्यांच्या लाखो करोडाच्या गोष्टी नाही समजत मला, त्या पचत बी नाही. माझ्या डोक्यात सध्या फक्त एवढंच आहे, मला माझ्या मोडलेल्या संसाराची घडी बसवायची आणि काही बी झालं ना तर माझ्या बायका लेकराला मला गावात जिवंत घेऊन जायचंय.
Mhm.
हम्म.